HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय चौथा, श्लोक क्रमांक 21.
निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्याप्नोति किल्बिषम्.
भाषांतर. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंकरिताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पापकर्मांनी प्रभावित होत नाही.
तर प्रेक्षक हो, आपण मागील भागात पाहिलं की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भक्ताची काही गुणवैशिष्ट्ये सांगतात, जसे की भक्तांचा सेवेचा संकल्प असतो, ते कर्मांच्या फळांबद्दल आसक्त नसतात, ते नित्य संतुष्ट असतात, ते स्वतंत्र असतात, सकाम कर्मे करीत नाहीत इत्यादी. या श्लोकामध्येही भगवंत भक्ताची आणखी काही गुणवैशिष्ट्ये सांगत आहेत.
प्रेक्षक हो, आपण आपल्या आजूबाजूला बघतो की सर्वसामान्य लोक आशा ठेवतात की मी हे काम केले तर मला त्याचे हे फळ मिळणार आहे, एवढं काम केल्यावर मला ही ही पदवी मिळणार आहे वगैरे वगैरे. परंतु आपल्या आवश्यकतेपेक्षा जास्तीची जर आपण अपेक्षा केली, इच्छा केली, आशा केली तर आपण पापकर्मांपासून प्रभावित होतो, हे आपण जाणलं पाहिजे.
परंतु भक्त मात्र निराशही म्हणजे फलासक्ती रहित असतात. असे कृष्ण भावना भावित मनुष्य प्रत्येक कार्याला भगवंतांना समर्पित होऊन करतात. ते असा विचार करीत नाहीत की याचं फळ शुभ मिळेल की अशुभ. ते केवळ त्यांच्या कर्तव्यांचे पालन करतात. त्यांना त्यांच्या त्या कर्मावरून काही नाव वगैरे वाढावं अशी अपेक्षा नसते. त्यांना कोणत्याही कर्माच्या बदल्यात कोणत्याही मान सन्मानाचीही अपेक्षा नसते. अशा प्रकारे त्यांचे मन आणि बुद्धी पूर्णपणे त्यांच्या नियंत्रणात असतात. असे ज्ञानी व्यक्ती किंवा भक्त त्यांचे कर्म नियंत्रित मन बुद्धीद्वारे फळाच्या अपेक्षेने रहित होऊन इंद्रिय तृप्तीची इच्छा न करता करतात आणि त्यामुळे ते समाधानी संतुष्ट असतात.
प्रेक्षक हो, खरं तर भक्तांमध्ये ही आशा असते, परंतु ते या संसारापासून, सांसारिक मनुष्यापासून किंवा सांसारिक वस्तूंपासून कोणत्याही प्रकारची आशा करीत नाही, तर ते सर्व गोष्टींचे स्रोत भगवान श्रीकृष्णांकडूनच आशा करतात, भगवत कृपेची आशा करतात. कारण आशा दुःखाचे कारण आहे, म्हणून भगवंतांकडूनच आशा करणं योग्य आहे, नाही का? कारण तेच आपले परमहितचिंतक आहेत.
आपण श्रीकृष्णाशिवाय इतर कोणाकडूनही आशा करतो तेव्हा आपण स्वतःलाच धोका देत असतो. कारण या भौतिक जगामध्ये आशा करणं म्हणजे आपण मृगजळामागे धावण्यासारखं आहे. म्हणून भक्त फलासक्ती रहित होऊन स्वतःच्या चित्ताला नियंत्रित करतात आणि मग त्यांना कृष्ण कृपेचे दर्शन होते.
ज्याप्रमाणे पाण्याच्या तळाशी काय आहे हे पाहण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक असतात. एक म्हणजे ते पाणी शुद्ध असावे लागते आणि दुसरे म्हणजे ते स्थिर असावे लागते. तेव्हा पाण्याच्या तळातील गोष्टी आपल्याला दिसतात.
त्याचप्रमाणे जेव्हा आपले चित्त शुद्ध किंवा स्वच्छ असते, म्हणजे कृष्ण भावना भावित असते आणि स्थिर असते, म्हणजे भौतिक कामनेने विचलित होत नाही, अशा स्थिर चित्तामध्ये आपण भगवंतांचे दर्शन घेऊ शकतो आणि भगवत भक्तीमध्ये प्रत्येक वेळी कृष्ण कृपा अनुभवू शकतो. आणि मग असे मनुष्य आपल्या मनाला, बुद्धीला अनेक इंद्रियतृप्तीच्या कल्पनांमध्ये बुडवून ठेवत नाहीत.
जसे की एखादा सामान्य मनुष्य बसल्या बसल्या मला एखादा आजार झाला तर मी काय करेल, मला कोण मदत करेल असे नकारात्मक विचार करून दुःखी होतो. किंवा कोणी कल्पना करतो की माझा व्यवसाय खूप छान चालत आहे, मी कदाचित एखाद्या सुप्रसिद्ध अभिनेत्रीबरोबर विवाह करीन, मी हे करेन, मी ते करेन, अशा कल्पनांच्या समुद्रामध्ये तो बुडतच राहतो.
परंतु ज्ञानी व्यक्ती प्रामाणिक गुरूंकडून श्रवण पठण करतात. त्यांचे त्यांच्या मनावर पूर्णपणे नियंत्रण असते. त्यांना माहीत असतं की अशा कल्पनांनी कोणतीही गोष्ट शक्य नाही. ते त्याऐवजी त्यांच्या मनाला श्रीकृष्णांच्या नाम, रूप, गुण, लीला, धाम इत्यादींच्या चिंतनामध्ये लावतात आणि त्यामुळे त्यांची बुद्धीही नियंत्रित होते.
कदाचित त्यांच्या मनामध्ये एखादी नकारात्मक चिंता जरी आली किंवा एखादी गोष्ट करण्याची इच्छा जरी झाली, अहो असं होऊ शकतं, कारण हे भौतिक जगत आहे आणि सगळीकडे भौतिक प्रदूषण आहे, त्यामुळे जरी तसं झालं, उदाहरणार्थ एखाद्या भक्ताच्या मनामध्ये स्त्रीप्रती आकर्षण निर्माण झालं तरी तो बुद्धीने स्वतःच्या मनाला नियंत्रित करण्यासाठी शास्त्रांच्या दृष्टिकोनातून पाहतो आणि मनाला वाटेल तसं बुद्धीला कर्म करू देत नाही, तर शास्त्रांच्या निर्देशानुसार कर्म करतो. अशा प्रकारे भक्त मर्यादित राहतात आणि गुरु तसेच श्रीकृष्ण प्रसन्न होतील अशीच कार्य करतात.
उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे एखादा मुलगा त्याच्या आईवडिलांप्रती खूप श्रद्धा ठेवत असेल, आदर ठेवत असेल, तर कोणतीही चुकीचे काम करताना तो आईवडिलांना हे चांगलं वाटेल का असा विचार करतो, तेव्हा तो स्वतःला नियंत्रणात ठेवू शकतो. त्याचप्रमाणे भक्तही प्रत्येक कार्य करताना ते माझ्या गुरूंना, श्रीकृष्णांना चांगलं वाटेल का असा विचार करूनच करतात. अशा प्रकारे ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारेच कर्म करतात. असे मनुष्य आपल्या जीवनाचा योग्य उपयोग करतात, मनुष्य जीवनाच्या महत्त्वाला समजतात.
भक्ताचे पुढील गुणवैशिष्ट्य म्हणजे भक्त या भौतिक जगामध्ये त्यांची जी काही संपत्ती कमवलेली आहे ती सर्व माझी आहे या स्वामित्वाच्या भावनेचाही त्याग करतात. ते सांगतात की सर्व ऐश्वर्य श्रीकृष्णांचे आहेत, स्वतः भगवंतच याचे स्वामी आहेत, मी नव्हे.
भक्त जाणतात की आपण भगवंतांचे अंश असल्या कारणाने अंशीचा अंश या नात्याने आपण जी भूमिका करीत आहोत ती करण्यास आपण कारणीभूत नसून ती केवळ आपल्याद्वारे भगवंतच करून घेत आहेत, कारण तेच स्वामी आहेत, आपण त्यांचे सेवक आहोत.
परंतु प्रेक्षक हो, मनुष्य असा विचार करतो की हे माझं आहे, ते माझं आहे, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे. आणि तो जितका जास्त संग्रह करतो तितकाच त्याला सांभाळण्यासाठी तो चिंताग्रस्त राहतो. खूप साऱ्या श्रीमंत लोकांना झोपच येत नाही बघा, कारण जसे जसे ते श्रीमंत होत जातात तस तसा त्यांचा स्वामित्वाचा भाव वाढत जातो आणि त्यामुळे त्यांना सतत भय राहतं की मी हा पैसा कुठे ठेवू, हे जे ऐश्वर मी कमवलेलं आहे हे कोणी माझ्याकडून हिसकावून तर घेणार नाही ना, चोरीला तर जाणार नाही ना, त्याला टॅक्स बसेल का, नोटबंदी होईल का, इत्यादी इत्यादी. त्यामुळेच त्यांना झोप लागत नाही.
परंतु जेव्हा एखादा भक्त असं म्हणतो की हे माझं नाही तर भगवंतांचं आहे, तेव्हा भगवंतच त्याचं संरक्षण करतात. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींवरील स्वामित्वाच्या भावनेचा भक्त त्याग करतो, कारण त्याला माहीत असतं की हे भौतिक जगत नित्य नाही. मृत्यूसोबत ही सर्व संपत्ती, उपाधी, भौतिक सौंदर्य, ऐश्वर सर्व जे काही प्राप्त केलेलं आहे ते सर्व नष्ट होणार आहे. म्हणून ते हे स्वीकारतात की सर्व काही भगवंतांचंच आहे आणि तेच मालक आहेत, परम नियंता आहेत. आपण केवळ त्यांचे दास आहोत आणि अकिंचन आहोत.
उदाहरणार्थ, जेव्हा एखादा मनुष्य हात हलवतो तेव्हा तो त्याच्या इच्छेनेच हलवू शकत नाही, तर त्याला त्यासाठी संपूर्ण शरीर मदत करत असते. जे भगवंतांना मानतात ते जाणतात की जर मी माझा हात हलवू शकत आहे, मी बघू शकत आहे, मी माझ्या कानाने ऐकू शकत आहे, तर ही सर्व श्रीकृष्णांचीच कृपा आहे. अशा प्रकारे कृष्ण भावनाभावित मनुष्य नेहमी भगवंतांच्या इच्छेनुसार कृती करत असतो, श्रीकृष्णांच्या इच्छेवर अवलंबून असतो, कारण त्याला वैयक्तिक इंद्रिय तृप्तीची कोणतीही इच्छा नसते.
परंतु पूर्ण जग मात्र सुखाच्या मागे धावत आहे, पण त्यांना हे माहीत नाही की आजूबाजूला कितीही सुखसुविधा असल्या तरी मनामध्येच जर आपल्या शांती नसेल तर ते कसे काय सुखी होऊ शकतील. म्हणून मनामध्ये शांती असणं गरजेचं आहे. आणि मनामध्ये शांती केव्हा निर्माण होते? जेव्हा मनुष्य स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो, श्रीकृष्णांच्या चरणकमलांमध्ये आपल्या मनाला लावतो तेव्हा.
भक्ताचे पुढील गुणवैशिष्ट्य म्हणजे भक्त केवळ शरीर निर्वाहासाठी म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि औषधे मिळवण्यापुरतेच कर्म करतो आणि या पुरेशा गोष्टीनेही त्याचं आयुष्य सुंदर होतं.
त्यात जे मिळेल त्यामध्ये तो संतुष्ट राहतो. तो निश्चितपणे जाणतो की भगवंत तर सगळ्यांनाच देतात, मोठमोठ्या हत्तींना मनभर देतात तर मुंगीला कणभरही देतातच की, मग आपल्याला का भुकेला ठेवतील, आपल्याला सुद्धा देणारच.
परंतु तरीही काही लोभी लोक मांसाहार घेतातच. खरं तर मांसाहार घेण्यापाठीमागचा उद्देश हा होता की वाळवंटासारख्या प्रदेशामध्ये शरीर निर्वाहासाठी इतर कोणतेही साधन नव्हते. तेथे अन्न उगवत नाही आणि म्हणून तेथे प्राण्यांची हत्या करून शरीर निर्वाह करू शकत होते असं सांगण्यात आलं होतं. परंतु आता मांसाहार हा लोकांच्या चैनीचा भाग झालेला आहे.
परंतु भक्त केवळ शरीर आणि आत्म्याला एकत्र ठेवण्यासाठी म्हणजेच शरीर निर्वाहासाठी पुरेसेच अन्न ग्रहण करतात. ते अति खात नाही, कारण अति खाल्ल्याने आजार होतात. शरीराला जेवढी गरज आहे तेवढाच आहार मनुष्याने ग्रहण करावा. म्हणून ते शरीराची स्वच्छता, काळजी घेणे या गोष्टीही करतात आणि साधना करीत राहतात. कारण साधना करण्यासाठी शरीर साधन आहे. म्हणून भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा करण्यासाठी योग्य राहण्याकरिता कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कर्माद्वारे स्वतःच्या शरीराचा निर्वाह करतो.
ज्याप्रमाणे मशीनची सर्व्हिसिंग करावी लागते त्याप्रमाणे भगवंतांच्या भक्तांना माहीत असतं की आपले हे मनुष्य शरीर श्रीकृष्णांच्या सेवेसाठीच मिळालेलं आहे आणि आपण या शरीरामध्ये भगवंतांची सेवा करून श्रीकृष्णांजवळ भगवद्धामी जाऊ शकतो. त्यासाठी ते शरीराला सुस्थितीत ठेवतात आणि गरजेपुरतीच कर्मे करतात. कष्टामध्ये कौशल्य आहे, परंतु एक भक्त कोणतेही कष्ट वाया जाऊ देत नाही, तर ते प्रत्येक कष्ट श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी घेतो. म्हणून ते कर्मफलांपासूनही मुक्तच राहतात.
प्रेक्षक हो, अर्जुन क्षत्रिय होता. त्याला त्याच्या शरीर निर्वाहासाठी काहीतरी करणं गरजेचं होतं आणि क्षत्रिय असल्यामुळे राज्य करणं त्याला अनिवार्य होतं. परंतु दुर्योधन ते देतच नव्हता. भगवंतांनी तर केवळ 5 गावं मागितली होती, तरीही ते देण्यास दुर्योधनाने नकार दिला होता. मग या 5 पांडवांनी त्यांचा निर्वाह कसा करावा आणि म्हणून त्यांना दुर्योधनाशी युद्ध करावं लागलं. परंतु ते त्यांनी भगवंतांच्या सांगण्यानुसार केलं, शरीरानं केलं, मनानं नाही. त्यामध्ये दोन्ही पक्षांचं हितच होतं. समोरच्या पक्षाच्या कल्याणाचीच भावना त्यांच्या मनामध्ये होती, म्हणून हे युद्ध करूनही त्यांचा उद्धारच झाला.
ज्याप्रमाणे सर्जन पेशंटचं ऑपरेशन करण्यासाठी सुरीचा वापर करतो आणि एखादा हत्यारा त्याच सुरीचा एखाद्याची हत्या करण्यासाठी वापरतो, दोघांच्या हातामध्ये एक सारखीच सुरी असते, परंतु त्यांच्या मनातील भावना वेगवेगळ्या असतात. मनाची भावना जशी त्याचा परिणाम तसाच मिळतो. हत्याराची भावना ही अहिताची असते तर सर्जनची भावना हिताची असते आणि म्हणून अशा सर्जनसारख्या पांडवांसारख्या लोकांना भक्ताचे पुढील गुण वैशिष्ट्य म्हणजे पाप स्पर्शही करू शकत नाही.
म्हणून कर्म करीत राहावं आणि फळाची आशा करू नये. अशा प्रकारे पांडवांनी स्वामित्वाची भावना न ठेवता, स्वतःची बुद्धी न लावता केवळ शरीर निर्वाहासाठी शरीराने कर्म केलं तेव्हा त्यांना कोणतंही पाप लागलं नाही. अशा प्रकारे आपणही कर्म केलं तर आपल्यालाही कोणतंही पाप लागणार नाही.
तसेच भक्तांना भौतिक गोष्टींसाठी कोणाचीही फसवणूक करण्याची आवश्यकता नसते, कारण ते त्यांच्या अशा साधारण जीवनामध्येच आनंदी राहतात आपलं हे जे मनुष्य शरीर आहे हे भगवंतांनी आपल्याला भेट दिलेलं आहे आणि आपण भगवंतांचे दास आहोत या भावनेने आहे तेवढ्यात त्यांचा निर्वाह करून कृष्ण भक्तीमध्ये ते संलग्न राहतात आणि म्हणून ते या भौतिक पापांनी दूषित होत नाहीत.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण स्वतःच्या मन आणि बुद्धीला नियंत्रित करून भौतिक आशांपासून दूर राहिलं पाहिजे आणि आपण मालक नाही तर भगवंतच मालक आहेत हे स्वीकारून स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त होऊन आळस सोडून केवळ शरीर निर्वाहापुरतंच कर्म केलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
जे काही घडत आहे ते मग आपल्या मनाप्रमाणे घडो की मनाविरुद्ध, ती भगवंतांचीच कृपा आहे हे मानूयात आणि सर्व पापकर्मांपासून मुक्त राहूयात.
धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.